2008च्या आंदोलनाप्रकरणी Raj Thackeray ठाणे कोर्टात हजर झाले होते. 2008 साली रेल्वेतल्या परप्रांतीयांच्या भरतीवरून मोठं आंदोलन मनसेनं केलं होतं. या आंदोलनादरम्यान Raj Thackeray यांनी प्रक्षोभक वक्तव्य केल्याचं सांगत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर त्याच खटल्यातल्या सुनावणीसाठी म्हणून Raj Thackeray कोर्टात हजर झाले होते. राज ठाकरेंना गुन्हा मान्य आहे का असा सवाल कोर्टानं उपस्थित केलाय. या सुनावणी दरम्यान काय झालं त्याचेही अपडेट्स. राज ठाकरेंना गुन्हा मान्य आहे का असा सवाल कोर्टानं उपस्थित केला होता. 2008 सालचं हे प्रकरण आहे. त्यावेळेला मनसेनं मोठं आंदोलन उभं केलं होतं. रेल्वेमधल्या परप्रांतीयांच्या भरतीवरून हे आंदोलन करण्यात आलं होतं. त्यावेळेला कल्याण ठाणे या रेल्वे स्टेशन्सवर मोठ्या प्रमाणात हाणामारीच्या घटनाही झाल्या होत्या. त्यानंतर त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. याच प्रकरणातल्या सुनावणीसाठी Raj Thackeray कोर्टात हजर झाले होते. तर गुन्हा मान्य आहे का असं कोर्टानं त्यांना विचारलं, त्यावेळेला गुन्हा मान्य नाही असं राज ठाकरेंनी सांगितलंय. या संदर्भात आपण अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे यांच्याकडून. गिरीश, काय नेमकं झालं आजच्या सुनावणी दरम्यान?
Raj Thackeray या ठिकाणी 2008 जे प्रकरण होतं त्या संदर्भात कोर्टात दाखल झाले. यावेळी न्यायाधीशांनी तुम्हाला गुन्हा मान्य आहे का अशी विचारणा केली असता Raj Thackeray यांनी गुन्हा मान्य नाही असं सांगितलं. त्यावर न्यायाधीश यांनी जर सहकार्य केलं तर एक महिन्यात हे संपूर्ण प्रकरण आहे ते संपून जाईल. जुनं प्रकरण आहे त्यामुळे तुम्ही सहकार्य केलं तर हे प्रकरण महिन्याभरातच संपेल, त्यामुळे तुम्हाला सातत्याने येण्याची देखील गरज भासणार नाही अशा पद्धतीचं स्टेटमेंट या ठिकाणी न्यायाधीशांनी केलेलं आहे. त्यानंतर सही करून आता Raj Thackeray कोर्टातून निघालेले आहेत. मोठ्या संख्येने देखील या ठिकाणी मनसैनिक आहेत ते कोर्टाच्या बाहेर कोर्टामध्ये उपस्थित होते आणि आता अखेर Raj Thackeray आता कोर्टातून निघाले.
ठीक ठीक ठीक, धन्यवाद गिरीश संपूर्ण माहितीसाठी. तर अगदी 5 ते 10 मिनिटं Raj Thackeray ते कोर्टात उपस्थित होते. त्यांना गुन्हा मान्य आहे का असं कोर्टाने विचारलं, त्यावेळेला Raj Thackeray यांनी गुन्हा मान्य नसल्याचं सांगितलं. महिनाभरात हे प्रकरण संपू शकतं, हा खटला निकाली लागू शकतो असंही यावेळेला कोर्टानं सांगितलं. तर हे नेमकं प्रकरण काय आहे बघा. 2008 मध्ये रेल्वे भरती दरम्यान उत्तर भारतीय उमेदवारांना मारहाण झाली होती. कल्याण स्थानकावर मनसैनिकांकडून मारहाण झाल्याचा आरोप करण्यात आला होता. रेल्वे स्टेशनचं मनसैनिकांनी नुकसान केल्याचाही आरोप त्यांच्यावर होता. मराठी तरुणांच्या नोकऱ्या हिरावल्याचा मनसेने आरोप केला होता. हिंसाचाराला प्रोत्साहन दिल्याचा राज ठाकरेंवर ठपका ठेवण्यात आलेला.
त्याच प्रकरणातल्या सुनावणीसाठी म्हणून Raj Thackeray कोर्टात हजर होते. याआधीही काही वेळा ते कोर्टात हजर राहिलेत. Raj Thackeray यांना यावेळेला गुन्हा मान्य आहे का असा सवाल कोर्टानं केला, मात्र आपल्याला गुन्हा मान्य नाही असं Raj Thackeray यांनी सांगितलंय. तर दुसरीकडे हा खटला महिनाभरात निकाली निघू शकतो, त्यासाठी सहकार्य करायला हवं असं Raj Thackeray यांना कोर्टानं सांगितलं. तर यापूर्वी सुद्धा याच खटल्यासंदर्भात Raj Thackeray अनेकदा या कोर्टात हजर झाले आहेत. आजही ते कोर्टात येणार यासाठी मोठा तगडा बंदोबस्त या संपूर्ण परिसरात ठेवण्यात आला होता, कारण तणावपूर्ण परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि त्यामुळेच पोलीस बंदोबस्त Thane Court परिसरामध्ये तैनात केला होता. सुनावणीला हजर झाल्यानंतर Raj Thackeray पुन्हा शिवतीर्थाच्या दिशेने निघाले. त्यावेळचे हे दृश्य. 10:30 10:45च्या सुमाराला Raj Thackeray ठाण्यात दाखल झाले, कोर्टात गेले आणि त्यानंतर अगदीच 5 ते 7 मिनिटात सुनावणीला हजर राहून त्यानंतर ते पुन्हा एकदा इथून निघालेत. यावेळेला मोठ्या प्रमाणात मनसेचे कार्यकर्ते इथे जमले होते, तर स्वतः अविनाश जाधवही या ठिकाणी उपस्थित होते. Raj Thackeray ंनी गुन्हा अमान्य असल्याचं यावेळेला सांगितले. आजच्या दिवसातली या प्रकरणातली सुनावणी संपली आहे. Raj Thackeray यांच्या संदर्भात सुनावणीचा जो मुद्दा होता तो आजच्या दिवसातला मुद्दा संपलेला आहे. Raj Thackeray यांनी आपल्याला गुन्हा मान्य नाही असं सांगितलं. त्यानंतर आजच्या दिवसातली या खटल्यातली या प्रकरणातली सुनावणी संपली आहे.